हा, बोला की.
शेतकऱ्याची दिवाळी आता कशी व्हायची? पावसानं फार नुकसान झालंय.
काय करायचं आता बाबा, लय पाऊस पडला, आपलं पाक धान्य गेलं, सूर्यफूल गेलं, ऊस गेला, मका गेली. आता काय करायचं? आता कशाला दिवाळी करायची?
आता काय करायची, मला पण प्रश्न पडलाय. तुला काय माहित आहे रोमा?
माहित आहे, आमचं सगळं कार्य वाळलं या पावसामुळे.
काय करावं?
वाया गेलं.
आता काय करावं आता आपण?
आपलं सूर्यफूल वाया गेलं सगळं.
आपलं कार्य
पण आता का आता वरडून काय फायदा? सरकार तर काय मदत देत नाही. आता काय करायचं?
सरकारनं काहीतरी मदत केली पाहिजे. आता दिवाळीचा सण जवळ आला, आमची लेकरं बाळं ही काय खायची? कापडा लत्ता कशाने घ्यायचा? काय करायचं? फटकड्या घ्यायच्या, कशाने घ्यायच्या? लेकराशींना काय द्यायचं घेऊन?
आता बघा, तुम्ही शेतकरी आहे ना, शेत करताय आणि तीच आडतीत नेऊन विकताय, मग त्याचंच पैसे येतात.
त्या मालाला दर बी नाही, काय नाही, कशाने भागवायचं?
कशाला
आणि सरकार तर काय मुदत देणं झालंय. करायचं तर काय करायचं आहे ना?
मला तर भजी खाऊ
काय करायचं आता?
तिला भजी तिला भजी खाऊ वाटते, आता कशानं भजी आणून द्यायची?
बघा, आम्ही सगळं काय पावसाचं बोलायला वेळ, ही आमची आजीला भजी खाऊ वाटते. बघा दादा, आता आजी तू काय बोललो दादा, आपली मुलकाचं कार्य गेलंय, शेतकऱ्या काय त्या आपलं मका गेली, ऊस गेला, कार्य गेलं, ती सरकारकडनं मदत मागायला लागते बाबा.
मका गेली, ऊस गेला. आता सरकारनं काय तर दिलं तर.